नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच वेळेस काय होते की आपल्याकडे असणारी गाय ही तिला जे आपण गव्हाणीमध्ये तिला जो चारा टाकलेला असतो तो पूर्णपणे खात नाही किंवा काही काही गायी तर खुराकसुद्धा खात नाहीत किंवा कमी प्रमाणात खातात. तर चारा खुराक आपल्या दुधाच्या गायीने कमी खाल्ल्यावर तिच्या दुधामध्ये बरेच घट होते आणि पर्यायाने आपले मोठे नुकसान होते. मग आपण आपली गाय चारा खुराक वैरण कमी खात असल्यामुळे आपण आपले वेटरनरी डॉक्टरांना बोलवतो आणि ते त्या गायीचे चेकअप करतात, म्हणजे टेम्परेचर वगैरे चेक करतात आणि आपल्या गाईचे टेम्परेचर नॉर्मल असेल तर ते आपल्याला सांगतात की या गाईला लिव्हर टॉनिकची गरज आहे. म्हणून ते आपल्याला एखाद्या कंपनीचे लिव्हर टॉनिकचे नाव लिहून देतात आणि सांगतात की तुम्ही हे मेडिकलमधून आणा आणि दररोज आपल्या गाईला पाजा. पण आता मार्केटमध्ये जे लिव्हर टॉनिक आहेत त्यांच्या किमती आपल्याला परवडण्यासारख्या नाहीत. सर्वसामान्य शेतकऱ्याला म्हणजे गाई वैरण गाईची भूक वाढवण्यासाठी जे औषधं असते ते आणण्यासाठी खर्चिक बाबू असते. म्हणून आपण अगदी कमी खर्चात अगदी घरच्या घरी आपण लिव्हर टॉनिक कसे तयार करू शकतो हे मी सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यामागे माझा एकच उद्देश आहे की आपल्याला होता होईल तेवढं आम्ही जे स्वतः वापरून बघितलेले उपाय असतात हे तुमच्यापर्यंत पोचवणे हाच माझा मेन उद्देश असतो. म्हणून आपल्याला असेच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपण पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर आपण आपल्या गाईसाठी घरच्या घरी लिव्हर टॉनिक बनवण्यासाठी आपण तीन गोष्टी घेणार आहोत मित्रांनो. त्यातील सुरुवातीची गोष्ट म्हणजे गूळ. मित्रांनो, हा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लिंबू. आपण जे लिंबू ही करतो भाजीमध्ये ते लिंबू घ्यायचा आहे. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती सर्वात मेन आहे ती म्हणजे कांदा. मित्रांनो, हा कांदा या म्हणजे लिव्हर टॉनिकमध्ये एकदम महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. तर या तीन गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. मित्रांनो, आता या तीन गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आता यांचा वापर कसा करायचा, किती करायचा ते तुम्हाला सांगतो. तर आपण काय करायचं की हा जो कांदा आपण घेतलेला आहे तो कांद्याचा वरचा लेअर जो काढायचा आणि आतील जो पांढरा भाग आहे तो चांगला चिरून बारीक करून घ्यायचा आणि तो आपण साधारण 200 ग्रॅम एवढा घ्यायचा आहे. आणि तो चिरलेला जो कांदा असतो तो मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे बारीक करून त्याची एक पेस्ट बनवायची.
हा झाला कांद्याचा विषय. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला गूळ घ्यायचा आहे, तर तो गूळसुद्धा आपण 200 ग्रॅम घ्यायचा आहे. आता तुमची गाय गाभण असेल तर हा गूळ 100 ग्रॅम घ्यायचा, कारण ह्याच्यामध्ये थोडे गरमीचे प्रमाण असते. आणि तुमची गाय ताजी वेलेली असेल तर हा गूळ आपण 200 ग्रॅम घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे आपण हा जो फॉर्म्युला कधी बनवणार आहोत, समजा तुम्ही जर उन्हाळ्यात बनवणार असाल तर गुळाचे प्रमाण फक्त 100 ग्रॅम ठेवायचे आणि इतर ऋतूमध्ये या गुळाचे प्रमाण 200 ग्रॅम ठेवायचे. आता आपण गूळ घेतलेला आहे, त्याचं काय करायचे, पाणी करायचं आहे. हे पाणी साधारण एक ग्लासभर घ्यायचे आणि त्यामध्ये हा जो आपला गूळ आहे तो बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकायचा. अशा प्रकारे गुळाचे पाणी तयार करायचे. मित्रांनो, आता आपण जे गुळाचे पाणी केलेले आहे त्यामध्ये आपला एक शेवटचा घटक राहिलेला आहे आणि तो म्हणजे लिंबू. मित्रांनो, आपण काय करायचे की एक लिंबू घ्यायचा आणि या लिंबाचे 2 भाग करायचे आणि अर्धा भाग जो असतो तो त्या गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला पूर्णपणे तो लिंबाचा रस त्यामध्ये पिळून टाकायचा आहे. आणि या गुळाचे <clears throat> व या लिंबाचे लिंबू टाकलेले जे पाणी असते त्या पाण्यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट बनवलेली आहे ती त्यामध्ये टाकावी आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यावी. अशा प्रकारे आपण घरच्या घरी एकदम चांगले असे प्युअर लिव्हर टॉनिक बनवलेले आहे. आता ते आपल्या वैरण किंवा चारा किंवा खुराक कमी खात असलेल्या गाईला कसे पाजावे, किती दिवस पाजावे याची माहितीसुद्धा तुम्हाला असणे आवश्यक आहे. तर तीसुद्धा माहिती मित्रांनो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, आपण जे लिव्हर टॉनिक बनवले आहे ते फ्रेश असले पाहिजे, म्हणजे दररोजच्या दररोज वेगवेगळं बनवायचं आहे आपल्याला. आणि त्याचे लिव्हर टॉनिक आपल्याला प्रत्येक गोष्टीचे दररोजच्या दररोज ताज्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि त्याचे लिव्हर टॉनिक बनवायचे. आता हे बनवलेले औषध दिवसातून एक वेळेसच पाजावे. मित्रांनो, हे आपल्याला आपल्या वैरण किंवा खुराक कमी खाणाऱ्या गाईला कमीत कमी 10 दिवस पाजावे लागणार आहे, तरच आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्याला याचा रिझल्ट बघायला मिळेल. तर मित्रांनो, हे सर्व करत असताना आपल्याला जर आपल्याला काय होणार आहे की थोडं कष्ट लागणार आहे, आपला थोडं झटावं लागणार आहे, त्याचबरोबर आपला वेळसुद्धा जाणार आहे, पण आपल्याला अतिरिक्त आपला जो खर्च आहे तो नक्कीच कमी होणार आहे. या औषधाचा वापर तुम्ही तुमच्या नॉर्मल गाई किंवा म्हशीमध्ये सुद्धा करू शकता. समजा एखादी गाय किंवा म्हैस कमी खात असेल तरीसुद्धा त्या जनावरावर या औषधाचा वापर तुम्ही करू शकता. मित्रांनो, त्यानं काय होणार आहे की त्यांची भूक वाढेल, ती वैरण जास्त खातील, खुराक खातील, त्यामुळे त्यांचे दूधसुद्धा जास्त तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला हे औषध खुराकामधून सुद्धा तुम्ही देऊ शकता.
तर तुम्हाला हा फॉर्म्युला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.